डॉल्बीमुक्त सोलापूरसाठी पोलीस प्रशासनाची भूमिका ही अत्यंत निर्णायक असून कोणाच्या तरी दबावाखाली त्यांनी बोटचेपी धोरण स्वीकारणं हे शहरवासियांवर अन्यायकारक ठरणार आहे. डॉल्बीमुक्त सोलापूरसाठी सजग सोलापूरकरांबरोबरच इन सोलापूर न्यूज चॅनलनं आवाज उठवत अत्यंत तटस्थपणे आणि तितक्याच निर्भीडपणे वृत्त प्रसारित करण्यास सुरुवात केल्यावर अनेकांनी या संदर्भात इन सोलापूर न्यूजचे मनापासून स्वागत करतानाच स्पष्टपणे केलेल्या लिखाणाचं कौतुक देखील केलं. नेहमीप्रमाणे हा निर्भीडपणा काही पोटशूळ उठलेल्या व्यक्तींना न पटल्यानं आपलं डीजे डॉल्बीबद्दलचं उफाळून आलेलं प्रेम दाखवून देत तसा सूर देखील अळवण्याचा प्रयत्न केला. पण अशा प्रवृत्तींना इन सोलापूर न्यूजनं कधीच थारा न देता सर्वसामान्य जनतेची बाजू नेहमीच सक्षमपणे मांडण्यावर भर दिला. प्रत्येक धर्म आणि वेगवेगळ्या समाजाचे लोक जर मिरवणुकीत डीजे डॉल्बीचा हट्ट धरत असतील आणि या बाबतीत मनमानीपणा करत असतील तर अशा लोकांना आता वेळीच थांबवणं गरजेचं आहे. सोलापूरच्या सर्वांगीण विकासाबाबत, रोजगार निर्मितीबाबत तसंच नवीन काहीतरी करून सोलापुरातील व्यापार उद्योग कसा वाढेल अथवा सोलापूर विकासात कसं अग्रेसर ठरेल या संदर्भात विचार करणं दूरच राहिलं. नुसतं डीजे डॉल्बीचा हट्ट करायचा, आमचा डीजे डॉल्बी इतरांच्या तुलनेत कसा भारी आणि आमचाच आवाज लय भारी असं म्हणत धांगडधिंगा करण्यातच आपली संपूर्ण ताकद खर्ची करायची, वाया घालवायची, हेच आता इथल्या अनेक मंडळींना भूषणावह वाटतंय. वैचारिक दिवाळखोरीच आपण या माध्यमातून दाखवून देतोय. सगळ्यात कहर म्हणजे अशी प्रवृत्ती असणारी मंडळी लाखो सोलापूरकरांना वेठीला धरतायत याचं कोणाला काहीच वाटत नाहीये. सोलापुरात कायद्याचं राज्य आहे की नाही असा प्रश्न आता अनेकांना पडतोय. कोणीही उठायचं, समाजाचं नाव घ्यायचं, भावनिक प्रश्न करायचा, युवकांची डोकी भडकवायची, उठ सूट डीजे डॉल्बी मागवायचा, कान फोडून काढणारा आवाज ठेवायचा आणि रस्ते जाम करून नाच गाण्याचा धिंगाणा करायचा.
कोण कुणाला विचारणार नाही की कुणाला कायद्याचा कसला धाक नाही की भीती नाही. पोलीस प्रशासन नेमकं करतं तरी काय, असा प्रश्न आता सर्वसामान्य सोलापूरकरांना पडतोय. पोलिसांसमोरच खुलेआम डॉल्बीचा बेफाम आवाज सोडला जातो. अनेक जण, विशेषतः महिला भगिनी, या मेटाकुटीला येऊन अक्षरशः कान बंद करून समोरून जात असताना केवळ बघत बसण्याचं काम पोलीस कर्मचारी करतात. विविध मंडळांच्या पदाधिकाऱ्यांबरोबरच पोलीस कर्मचारी देखील कानात अक्षरशः कापूस घालून अथवा अन्य गोष्टींचा वापर करून या कर्णकर्कश आवाजापासून आपला बचाव करण्याचा प्रयत्न करतात. पण आवाज रोखण्यासाठी काही करताना कोणी दिसत नाही. मिरवणूक झाल्यावर आवाजाची मर्यादा ओलांडली म्हणून दुसऱ्या दिवशी कारवाईचा फार्स करायचा, पण मिरवणुकीत खुलेआम डीजे डॉल्बीचा दणदणाट होत असताना या ठिकाणी मात्र कोणतीच ठोस भूमिका घेतली जात नाही, हे आश्चर्याचंच म्हणावं लागेल. वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना मिरवणुकीच्या उद्घाटनाला बोलवायचं, उद्घाटन करून ते चार दोन पावलं पुढं गेले की बिनधास्तपणे पाहिजे तेवढा डीजे डॉल्बीचा आवाज सोडायचा. भले आजूबाजूची माणसं जगली काय किंवा मेली काय, आम्हाला काय त्याचं, असा एकूणच प्रकार सोलापुरात नेहमीच दिसून येतोय. पोलीस प्रशासनानं मनात आणलं आणि ठरवलं तर निश्चितच डॉल्बी मुक्त सोलापूरच्या दिशेनं मोठं पाऊल पडू शकतं. मात्र कोणाच्या तरी दबावाखाली येऊन त्यांनी बोटचेपी धोरण स्वीकारणं हे शहरवासियांवर अन्यायकारक ठरणार आहे. न्यायालयाचे निर्देश, त्याचं पालन, कायद्याची योग्य ती अंमलबजावणी होते की नाही हे पाहणं कोणाचं काम आहे? केवळ कोणतरी फोन करतो अथवा ऐनवेळी कोणत्या तरी लोकप्रतिनिधींचा फोन येतो म्हणून शांतपणे सर्व काही बघत बसण्याची भूमिका पोलीस प्रशासन घेत असेल तर मग धन्य ते प्रशासन आणि धन्य ती सोलापूरची जनता असंच म्हणावं लागेल. सोलापुरातील यापूर्वीच्या काही तत्कालीन आयुक्तांनी डीजे डॉल्बीबाबत कडक धोरण घेत कोणाचीही भीडभाड न ठेवता अथवा कोणत्याही दबावाला बळी न पडता याला चांगलाच पायबंद घालण्याचा प्रयत्न केला, तेव्हा ते होऊ शकलं. आता मात्र ते का होऊ शकत नाही? पोलिसांनी मनावर घेतलं आणि त्यांच्या कामात लोकप्रतिनिधींनी अथवा गल्ली बोळात पुढारपण करणाऱ्या नेते मंडळींनी ढवळाढवळ केली नाही तर सगळं काही शक्य आहे. आता सजग सोलापूरकर मोठ्या प्रमाणात रस्त्यावर येत आहेत. पोलीस प्रशासनानं अथवा लोकप्रतिनिधींनी त्यांच्या सहनशीलतेचा अंत पाहू नये.
डीजे डॉल्बी मुक्त सोलापूरसाठी आता जो लढा सुरू आहे त्याची व्यापकता हळूहळू वाढत चालली आहे. सजग सोलापूरकरांचा पोलीस प्रशासनावर अद्याप तरी विश्वास आहे, तो कायम ठेवणं आवश्यक आहे. डीजे डॉल्बी मुक्त सोलापूरसाठी आता प्रत्येक जण आपापल्या परीनं प्रयत्न करत असताना पोलीस प्रशासनानं देखील याला साथ दिली पाहिजे. सोलापूर विकास मंचचे सदस्य केतन शहा यांनी डीजे डॉल्बीचे भयानक परिणाम, सर्वसामान्य सोलापूरकरांचे होत असलेले हाल याबाबत इन सोलापूर न्यूज चॅनलनं वास्तववादी आणि निर्भीडपणे प्रसारित केलेल्या वृत्ताचं मनापासून कौतुक करताना डीजे डॉल्बीमुक्त सोलापूरसाठी आता व्यापक जन आंदोलन उभारणं गरजेचं आहे. सोलापूर विकास मंच आपल्या परीनं संपूर्ण योगदान यात देईलच, पण पोलीस प्रशासनानं देखील याबाबत ठोस भूमिका घेणं गरजेचं असल्याचं म्हटलेलं आहे.
नमस्कार, मी केतन शहा, सोलापूर विकास मंच सदस्य. सोलापूर शहर व जिल्ह्यामध्ये डी जेवर बंदी घातलीच गेली पाहिजे, कारण की डी जेमुळं अतोनात नुकसान, पर्टिक्युलरली लहान मुलांचं, पेशंटचं व वयोवृद्ध माणसांचं, अनेकांचे कान बधीर झालेले आहेत असं डॉक्टरांचं म्हणणं आहे. अनेकांचे प्राण गेलेले आहेत. कालचंच उदाहरण, पंढरपूरमध्ये सुद्धा एक डी जेमुळं मृत्यू झालेला आहे. साधारणपणे आपण दादर येथील कबूतरखान्यामध्ये कबूतरच्या विष्ठेने लोकं मरतात म्हणून कबूतरला दाणापाणी द्यायचं बंद करतो. इथं तर साक्षात माणसं समोर मरताना दिसत आहेत आपल्याला, मग ही परवानगी दिलीच गेली नाही पाहिजे. आमची पोलीस आयुक्त व सुप्रिटेंडंट ऑफ पोलीस ह्या दोघांना विनंती आहे की तुम्ही परवानगी देता तर तुमचंच कर्तव्य आहे की ते त्याचे डिसेबल चेक करणं आणि त्याच्यावर ॲक्शन घेणं. ज्या रस्त्यावर शाळा, कॉलेजेस, प्रसूतिगृह, लहान मुलांचे हॉस्पिटल आहेत त्या रस्त्यावर परवानगी दिलीच गेली नाही पाहिजे डी जेला. सर्वप्रथम तर डी जेनी बंदी करणं हे महत्त्वाचं आहे. तर आम्ही सगळ्यांना विनंती करतो की डी जेवर ताबडतोब बंदी करता. आम्हाला कोणाच्या उपजीविकेचा प्रश्न नाही आहे, पण हे लोकांच्या प्राणांचा प्रश्न आहे आणि हे जर नाही बंद केलं तर निश्चितच लोकं रस्त्यावर उतरतील आणि आंदोलन करतील आणि ह्याची जबाबदारी, पूर्णतः जबाबदारी जे परवानगी देते त्यांचीच राहणार आहे. आणि कलेक्टर, कमिशनर आणि जिल्हा परिषद सी ओ ह्या तिघांनीसुद्धा याच्यामध्ये लक्ष घालणं गरजेचं आहे.
किरण येज्जा यांनीही याबाबतीत तीव्र चिंता आणि खेद व्यक्त करताना डीजे डॉल्बीमुक्त सोलापूरसाठी सर्वकंश प्रयत्न आवश्यक असल्याचं म्हटलं.
काल साहेबची भूमिका सोमवारी.
शंभर टक्के सहभाग राहणारच, कारण की काय होतो माहीत आहे का की आम्ही व्यापारी आहे. आता ठीक आहे, माझं एक दिवस दुकान बंद पडलं, मला जास्त फरक नाही पडणार, फरक पडतो तसा, पण जे लहान व्यापारी आहेत, ज्यांचं डेली जे व्यवसाय होतो त्याच्यावर त्यांचं घर चालतो, त्यांचं विनाकारण दुकान बंद ठेवणं हे चुकीचं वाटतंय मला. आणि मला काय सांगायचं आहे या गोष्टीत की आपण जे डॉल्बीमध्ये आणि कंटेनरमध्ये जे प्रकारे आपण जेवढं खर्च करता लाखो रुपये, त्याऐवजी मला असं का वाटतंय की वैयक्तिक की आपल्या समाजात जे कमी तबक्याचे जे गरीब लोकं आहेत त्यांच्यावर जर आपण इन्व्हेस्ट केलं किंवा त्यांच्या सुखसोयीचा आपण जर विचार केलं, जसं आपले जे महापुरुष लोक जे करून गेले, जे आपलं आयुष्य खपवले या विषयात सामाजिक सेवा करत, त्यांच्याविषयी त्या तरुण लोकांना आपण जर त्यांनी काय काय केले त्यांच्या जीवनात ते जर सांगितलं, त्यापेक्षा ते पैसे त्याच्यावर खर्च केले तर अजून बरं होईल असं मला वाटतं. कारण की आम्ही सामाजिक कार्यकर्ता नाही, पण कसं आहे, आपण जन्मतो ज जन्मल्या जन्मल्या आपण आपल्याला एक सामाजिक बांधिलकी असते, तर आपण काय म्हणजे समाजासाठी आपण काय करावं हे आपल्यालाही म्हणजे सुचवायला पाहिजे. त्या पद्धतीनं मला काय वाटतंय की आप जसं आपण रस्त्यावर जे ट्रेलर आणतो किंवा एकंदरीत सगळ्यांना त्रास होतो, त्यापेक्षा आपण मोठे मोठे आपल्याकडे सोलापुरात ग्राउंड्स आहेत, जसं स्थापत्य किंवा इलेक्ट्रो हे जे आयोजित होतात, तसे मोठे ग्राउंड घेऊन तिथं आपण एक म्हणजे आता समजा महापुरुष भीमराव आंबेडकर साहेब असतील किंवा अण्णाभाऊ साठे साहेब असतील, यांच्याविषयी आपण तिथं प्रदर्शन जर ठेवलं किंवा त्यांच्या त्यांच्याविषयी जे पुस्तकं असतात ते पुस्तकं आपण विक्रीला ठेवलं किंवा मोठं एल ई डी ठेवून त्यांच्या जीवनातलं काय काय त्यांनी काय केले ते जर आपण आजच्या तरुण लोकांना जर आपण दाखवलं, कारण की आजच्या तरुण लोकांना मला नाही वाटत की त्यांच्याबद्दल काय माहिती असतील, ते जर माहिती दिलं, त्यांना प्रोत्साहित केलं ना, मग त्यांच्या जीव जीवनमध्ये त्यांना काहीतरी कामाला येईल ना.
सोलापूरला चांगलं काहीतरी येण्याचा आणि करण्याचा प्रयत्न सर्वांचाच असायला हवा. केवळ डीजे डॉल्बीच्या दणदणाटात आणि धांगडधिंगा करण्यात आपली शक्ती वाया घालवणं हे नक्कीच शहाणपणाचं नाही, एवढं मात्र नक्की आहे.